वडील टेलर, 10 बाय 10चा गाळा आहे. गावोगावच्या कुस्त्याला घेऊन जायचे. पोरगा पैलवान व्हावा फार मोठी इच्छा, पण 3 वेळा या विष्णूची मोठी शस्त्रक्रिया झाली. कुस्तीसारखा संघर्ष कुठल्याही खेळामध्ये नाही, पण सगळ्या गोष्टीवर मात करा आज टॉप लेवलला कुस्त्या करणारा हा विष्णू खोसे. उन्हाळ्याचा सीझन अतिशय धुमधडाक्यात झाला. एक एक दिवशी दोन दोन कुस्त्या या विष्णू खोसेच्या. आज कुणाची कुस्ती कोणावर घ्यायची हे कुणाला विचारावं लागत नाही. प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून युट्यूब सारखे नवीन प्रणाली आलेले, त्याच्या माध्यमातून घराघरात प्रत्येकापर्यंत कुस्ती पोहोचायला लागलेली आहे. आणि कुस्तीचा प्रचार आणि प्रसार खऱ्या अर्थाने त्या गणेश मानगुडे सरांनी केलेला आहे. आता चालूला लाईव्ह मैदान दाखवलं जात आहे बांबवड्याचं युट्यूबला. समोरासमोर कुस्ती चालू झालेली आहे. पोपट आणि विष्णू. इकडं 5 मिनिटातले काही मिनिटं संपलेली आहे. उमेश आणि नाता.
तिसरी कुस्ती लावा.
देवीदास घोडके आत या. राजेंद्र सूळ मैदानवरती आलेला आहे. फलटण तालुक्यात खडकी नावाचं गाव या सुळांचं. गावाजवळ गेलं तर गाव दिसत नाही, पण घरटी पोरग पैलवान. आणि बाप रे बाप, छडी टांगडावरती पोपट घोडके अर्जुन.